नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील सुशील नाल्यावर वाढलेल्या अतिक्रमणामुळे पावसाळ्यात साचणारे पाणी, कचरा संकलनाची बिघडलेली व्यवस्था आणि शहरातील वाढत्या समस्यांवर आमदार अनुप अग्रवाल यांनी विधिमंडळात जोरदार आवाज उठवला. पाचशे तेरा कोटींच्या स्टोर्म वॉटर ड्रेनेज योजनेला आणि तापी योजनेच्या दोनशे अठ्ठावीस कोटी पाईपलाईन नूतनीकरणाला तातडीने मंजुरी द्यावी, अशी त्यांनी मागणी केली. महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावरील अतिक्रमणे हटवून संरक्षण भिंतीसाठी विशेष निधीची गरज त्यांनी अधोरेखित केली. तसेच कचरा संकलन सुरळीत होण्यासाठी महापालिकेला वित्त आयोगाचा निधी त्वरित देण्याची विनंतीही केली. याचबरोबर बाबा धीरजसिंग हल्ला प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई व फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची ठाम मागणीही त्यांनी सभागृहात मांडली.
नगरविकास बाब क्रमांक एकशे चौदा, पान क्रमांक त्र्याहत्तर. अध्यक्ष महोदय, धुळे शहर माझ्या मतदारसंघात देवपूर एक भाग आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी साचतं. परंतु अध्यक्ष महोदय, मार्चच्या अधिवेशनामध्ये मी हा मुद्दा मांडला होता का सुशी नाल्यावरचं अतिक्रमण काढावं. त्यावेळेला आदरणीय बावनकुळे साहेबांनी एक वर्षाची मुदत दिली होती, परंतु अजून त्याचं काहीच झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं पाणी साचतं. परंतु जर तीन महिन्यात अजून तीन महिने बाकी आहे, जर नाही झालं तर त्या विषयावर त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. आणि या निमित्ताने आम्ही स्ट्रॉम वॉटरचं एक प्रपोजल शासनाकडे मंजुरीस दिलेलं आहे, तरी आपल्या माध्यमातून माझी विनंती शासनाला का स्ट्रॉम वॉटरचं जे आमचं प्रकरण आहे ते कृपया त्यांनी लवकरात लवकर मंजूर करून द्यावं. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक चारशे चौतीस शहराच्या कचऱ्याविषयीचं महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, धुळे शहरात आज कचरा संकलनाचा जरी टेंडर काढलेला आहे तरी त्याला पाच पाच सहा सहा महिन्याचं पेमेंट आमची ड वर्ग महापालिका असल्या कारणाने दिलं जात नाही अध्यक्ष महोदय. तरी शासनाने पंधरावा वित्त आयोगाचा जो निधी देत होते तो निधी तुरंत वितरित करावा ही शासनाकडे माझी मागणी अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या मालकीच्या ज्या जागा आहेत, जे भूखंड आहेत, त्या भूखंडावर अतिक्रमणित जे जे घरं झालेले आहेत ते तोडावे आणि त्या ठिकाणी रिटर्निंग वॉल आणि वॉल कंपाऊंडसाठी शासनाने विशेष तरतूद करावी अध्यक्ष महोदय.
ते काय देवेंद्र कोठे
अध्यक्ष महोदय, या जागांवर अक्षरशः दर्गा मजार असे सर्व बांधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात येत आहे अध्यक्ष महोदय.
कुठे बसतात ते? विकास घुमरे.
तरी हे काढून या ठिकाणी वॉल कंपाऊंडला निधी उपलब्ध करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय.
हे चार
त्याचप्रमाणे शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा.
हे नसतील तर येणार नाही.
अध्यक्ष महोदय, माझ्या शहरात तापी योजना एक जुनी काळातली मंजूर आहे.
जे सभागृहात आहे त्यांनाच देऊ ना.
त्या तापी योजनेपासून धुळे शहरापर्यंत पाणी येतं अध्यक्ष महोदय, परंतु ती योजना, ती तापीची पाईपलाईन पूर्णतः जीर्ण झालेली आहे. त्याचंही प्रपोजल आम्ही नगर विकास मंत्रालयात सादर केलेलं आहे. तरी त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय आम्हाला निधी उपलब्ध व्हावी ही आपल्याला विनंती करतो.
श्री देवेंद्र कोठे,
अध्यक्ष महोदय, एकच सेकंड. अध्यक्ष महोदय, सर्वात कमी बोललो, एकच सेकंड. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या ह्याच्यात बोलतो अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन.
बोला. नाही नाही, तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, धीरज सिंग बाबा म्हणून आमच्याकडं गुरुद्वाराचे एक संत आहेत, मोठे संत आहेत. काही दिवसापूर्वी त्यांच्यावर त्या गुरुद्वारामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्ला झाला. एका माणसाने त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्यांची प्रकृती खराब होती, त्यांना ॲडमिट केलं, त्यांचं काल निधन झालं. तरी माझी या सभागृहाला मागणी असेल का त्यांच्यावर फास्ट कोर्टात तो मामला चालवावा आणि जे दोषी असतील त्यांना कडक सजा व्हावी ही विनंती अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.